पोलादपूर डिव्हिजन, मी परत तेच म्हणतो, उपअभियंत्याची जागा असताना शाखा अभियंता इन्चार्ज म्हणून तीन तीन वर्ष काम करतो. मग शासनाला माहीत नाही का ती जागा रिक्त आहे? याचा अर्थ कुठं ना कुठेतरी त्याच्यावरती राजकीय वरत असत आहे. अन्यथा इतका मोठ्या कालखंडासाठी त्यांना प्रभारी म्हणून तिथं चार्ज कसा मिळू शकतो? इन्चार्ज म्हणून ते कसं काम करू शकतात? आजच्या या पत्रकार परिषदेचा मूळ विषय आहे तो म्हणजे महाड डिव्हिजनचा सार्वजनिक बांधकाम खात्यामध्ये सुरू असलेला राजरोसपणे जो भ्रष्टाचार, या भ्रष्टाचाराच्या संदर्भामध्ये माहिती देण्यासाठी म्हणून आपण सर्वांना मी या ठिकाणी बोलवलेलं आहे. प्रायमा फेज म्हणजे सुरुवातीच्या टप्प्यामध्ये आपण पोलादपूरमध्ये झालेल्या काही कामांचा आढावा घेणार आहोत. या पोलादपूरमधल्या कामांमध्ये असणारा भ्रष्टाचार आणि त्याबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला मी देणार आहे. आजच्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून पोलादपूरमध्ये एकोणीस वीस, वीस एकवीस, एकवीस बावीस, बावीस तेवीस आणि तेवीस चोवीस या सर्व कालखंडामध्ये ज्या पद्धतीने त्या सार्वजनिक बांधकाम खात्याच्या सबडिव्हिजनचा कारभार चालला आहे, तिथे ज्या पद्धतीने एकाच कामाची दोन दोन तीन तीन वेळा बिलं काढली जात आहेत, किंबहुना आवश्यक नसलेल्या गोष्टींवरती वारंवार पैसे खर्च केले जात आहेत. उदाहरणार्थ पोलादपूरमध्ये पोलीस कर्मचाऱ्यांची वसाहत ही पोलादपूर शहरामध्ये त्या ठिकाणी आहे. ती पूर्णपणे मोडकळीस आलेली अशा पद्धतीची वसाहत आहे. तिथे पोलीस कर्मचाऱ्यांपैकी एक यंदाच्या वर्षी निवृत्त होणारे चव्हाण हवालदार यांच्याखेरीज कोणीही कर्मचारी राहत नाहीत. याची सविस्तर माहिती मी जागेवर जाऊन घेतलेली आहे. त्या ठिकाणी सुद्धा सार्वजनिक बांधकाम खात्याने डागडुजी केल्याच्या संदर्भामध्ये वर्क ऑर्डर काढून बिल काढलेलं आहे. तशा पद्धतीचं प्रत्यक्षात काम जागेवरती नाही आणि अशा स्वरूपाची अनेक कामं, मग शासकीय सार्वजनिक बांधकाम खात्याचं भांडारगृह म्हणतात, स्टोअर रूम, ते स्टोअर रूम कापड्याला आहे. त्या कापड्याच्या स्टोअर रूमचा वापर तेथील ग्रामस्थ राहण्यासाठी म्हणून करतायत आणि त्या स्टोअर रूमवरती वर्षातनं तीन तीन वेळा डागडुजीच्या नावाखाली बिलं काढली जात आहेत. त्याचप्रमाणे पोलादपूरमधील वर्ग तीन शासकीय कर्मचाऱ्यांच्या निवासस्थानावरती एकाच वर्षामध्ये तीन वेळा डागडुजीचे खर्च दाखवले गेले. तिथेही परिस्थिती अशीच की जागेवरती कुठलंही काम त्या ठिकाणी झालेलं नाही. पोलादपूरमध्ये पूरहानीच्या माध्यमातनं अनेक ठिकाणी शासनाने त्यावेळेला पैसे दिले. ज्या ज्या ठिकाणी खात्यांनी सांगितलं की आमचा अमुक अमुक डॅमेज झालेला आहे त्या त्या ठिकाणी वास्तविकपणे शासनाने पैसे दिले, पण या भ्रष्ट अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी कुठलंही काम जागेवर न करता अनेक खोटी बिलं काढलेली आहेत. या संदर्भामध्ये न्यायालयीन चौकशीची मागणी करण्याच्यासाठी म्हणून खऱ्या अर्थाने मी आपण सर्व मंडळींना बोलवलेलं आहे. याच्यामध्ये जर आपण बारकाईने बघितलं तर ह्या सर्व कामांची यादी पाहिल्यानंतर, या वर्क ऑर्डर पाहिल्यानंतर प्रामुख्याने चारच माणसांमध्ये ही कामं डिवाइड झालेली दिसतात, चारच एजन्सीजमध्ये, आणि त्याच्यातही ह्या एजन्सीजचे मालक हे वेगळे वेगळे नसून एकच असल्याचं आपल्याला निदर्शनास येतं. त्यामध्ये समर्थ एंटरप्राइजेस मधुकर विष्णू जाधव, मधुकर विष्णू जाधव यांच्याच कन्या पल्लवी मधुकर जाधव, स्वप्नील जाधव याच नावानी ही सगळी कामं केलेली आहेत किंवा किंवा कामं न करता बिलं काढण्याचं काम या माध्यमातून झालेलं आहे. या पत्रकार परिषदेच्या द्वारे मी माझ्या पक्षाच्या वतीने या सर्व कामांच्या सखोल चौकशीची मागणी त्या ठिकाणी करतोय आणि ही चौकशी जी आहे ती डिपार्टमेंटल नसावी किंवा एस आय टीच्या माध्यमातून किंवा न्यायालयीन चौकशी या सर्व भ्रष्टाचाराची झाली पाहिजे. आपल्याला कल्पना असेल, एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सार्वजनिक बांधकामच्या महाड डिव्हिजननी शासनाकडे जवळपास तीनशे कोटी रुपयाची मागणी केली होती. एकतीस मार्च चोवीस रोजी या तीनशे कोटी रुपये मागितले होते. पूर्वीचे नियतव्यय अदा करण्यासाठी जी पूर्वीची देयकं आहेत ती देण्यासाठी तीनशे कोटी रुपयाची गरज आहे अशा पद्धतीची मागणी महाड डिव्हिजननी शासनाकडे केली होती. त्याच्यापैकी माझ्या माहितीप्रमाणे आठ कोटी रुपयेच शासन देऊ शकलेलं आहे. एका बाजूने आपण विकास कामांच्या मोठ्या मोठ्या याद्या बघतोय, शासनाने असं गोल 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 फिरून ह्या सगळ्या गोष्टी करण्यापेक्षा जाहीरपणे शासन नुसत्या प्रमा देऊन ठेकेदारांकडनं कामं करून घेणार आहे आणि पैसे देणार नाही का, किंवा अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांना कोण पाठीशी घालतंय, या भ्रष्ट अधिकाऱ्यांना पाठीशी घालून हा जो मलिदा मिळतोय हा त्यांच्याच पोटात जातोय की त्या नदीला अजून सुद्धा कुठं समुद्राला ॲक्सेस आहे आणि हा सगळा माल कुठल्या समुद्राकडे जातोय, हा खऱ्या अर्थाने आपल्यासमोर असणारा प्रश्न आहे.